आणि हे मला वाटतं ह्या गावातील पहिलंच रक्तदान शिबिर या ठिकाणी यांनी आयोजित केलेलं आहे. तर मी आज आयोजकांना खास इथे विचार म्हणजे विचारत आहे की आपण हे जे काय कार्य आज मोलाचं कार्य या ठिकाणी करत आहात, तर याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया मी सुरुवातीला आयोजकांना विचारीन. फराज सर.
या ठिकाणी गेले वर्षभर आम्ही एक प्रयत्न करत होतो की उंबर्डे पंचक्रोशीतून एक मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी व्हावं. आमचे मित्र राजेशजी पडवळकर नेहमी आमच्या संपर्कात होते की महबूबनगर आणि उंबर्डे या ठिकाणी एक तुम्ही रक्तदान शिबिर घ्या, आणि त्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केले. आमच्या उंबर्डे पंचक्रोशीतून प्रत्येक वाडीतून काही जबाबदार मुलं आम्ही निवडली आणि त्यांच्या प्रत्येकांवर आपण एक जबाबदारी ठेवली की प्रत्येक वाडीतून किमान चार ते पाच मुलं तुम्ही या ठिकाणी आम्हाला रक्तदानासाठी द्या. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अगदी मनापासून काम केलं आणि जवळजवळ पन्नास रक्तदात्यांची यादी आम्हाला या ठिकाणी सुपूर्द केली. आत्तापर्यंत मला वाटतं वीस ते पंचवीस.